रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी ज्येष्ठ नेते नानासाहेब इंदिसे यांची निवड करण्यात आली आहे. तर प्रदेशाध्यक्षपदी भिवंडी महानगरपालिकेचे सभागृह नेते विकास निकम यांची फेरनिवड करण्यात आली आहे. रिपाई एकतावादीच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक रविवारी ठाण्यात पार पडली. या बैठकीस राहुल मून, डॉक्टर भार्गव, भैयासाहेब इंदिसे, जितेंद्रकुमार इंदिसे यांच्यासह देशभरातील प्रतिनिधी उपस्थित होते. रिपाई एकतावादीच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपत आला असल्यानं दिल्लीचे प्रदेशाध्यक्ष दौलतराम यांनी नानासाहेब इंदिसे यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्या सर्वांनीच एकमतानं मंजुरी दिली. तर प्रदेशाध्यक्षपदासाठी अहिल्यानगरचे अध्यक्ष गौतम विघे यांनी विकास निकम यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. या प्रस्तावासही राज्यातील कार्यकर्त्यांनी एकमतानं मान्यता दिली आहे. संविधानिक पद्धतीनं आपली राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली असून शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी रिपाई एकतावादीचे गेली अनेक वर्ष काम करत असल्याचं नानासाहेब इंदिसे यांनी सांगितलं. आता संविधानाची लढाई पक्ष लढणार आहे. EVM panel पद्धती या लोकशाहीसाठी मारक आहेत. लोकशाहीमध्ये मतदाराला आपलं मत कुठं गेलं आहे हे समजलं पाहिजेच, मात्र तसं होत नाही. पॅनल पद्धती राबवून संविधानानं दिलेल्या एक निवडणूक एक मत या तत्वाला हरताळ फासून प्रस्थापित स्वतःची पोळी भाजून घेत आहेत, म्हणूनच आम्ही त्यास विरोध करीत आहोत, असंही त्यांनी सांगितलं. तर येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत रिपाई एकतावादी मोठ्या ताकदीनं उतरणार आहे. सर्वच ठिकाणी उमेदवार उभे करता येणार आहेत. समविचारी पक्षांसोबत तसंच स्वबळावर रिपाई एकतावादी निवडणूक लढवेल, असं नवनिर्वाचित प्रदेशाध्यक्ष विकास निकम यांनी सांगितलं.